सार्थ हरिपाठ नामामृत अभंग पहिला. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेवा म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. तर अर्थ असा आहे, श्री ज्ञानेश्वर माऊली रचित 27 अभंगात्मक हरिपाठाचा हा पहिला अभंग असल्याने यामध्ये आपल्याकडील जुन्या लेखकांच्या पद्धतीप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठाचे अर्थ सांगितलेले आहेत. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेला. जो देवाच्या दरवाजात क्षणभर उभा राहतो त्याला चारी मुक्तींचा लाभ होतो. पहिल्या चरणामध्ये ग्रंथाचा अधिकारी व प्रयोजन.